नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. कोणताही उमेदवार महापुरुषांचे नाव घेऊन प्रचाराला सुरुवात करतो, परंतु आता असे घडले. मंगेश साबळे सरपंच यांनी अपक्ष उमेदवारी फॉर्म भरून यांच्या आईची शपथ घेऊन त्यांनी कामाला सुरुवात केली आहे. मंगेश साबळे गेवराईचे सरपंच येथील रहिवासी असलेले यांनी जालना लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या अपेक्षा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात तसेच कल्याण काळे वंचित बहुजन आघाडीचे बकले रावसाहेब दानवे रिंगणात या चित्र आपल्यासमोर दिसत आहे. भाजपाने गरिबांना भोकरदन तालुक्यात किती घरकुल दिले दाखवा, नाही दिले हेही दाखवा, दिले असले तर जनतेला दाखवा आपण केलेलं काम. मंगेश साबळे यांनी यांच्या आईची शपथ घेऊन प्रचाराला सुरुवात केली आणि काही उमेदवार आहेत महापुरुषांचे नाव घेऊन कामाला सुरुवात करतात. मंगेश साबळे यांनी आईची शपथ घेऊन कामाला सुरुवात केली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. मित्र हो, आपल्याला या जालना लोकसभा निवडणुकीसाठी पाना हे चिन्ह भेटलेलं आहे. तरी आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की पाना हे चिन्ह प्रत्येकाच्या दारापर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण या ठिकाणी पोहोचवायचं. मित्र हो, तशीच एक अफवा सुद्धा आहे की मंगेश साबळे यांना यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं. शेवटला शेवटच्या वेळी त्या प्रश्नावर या ठिकाणी मी उत्तर देतोय मतदारसंघातल्या नागरिकांना, मतदार राजांना, की मी शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली की मी मॅनेज नाहीये, माझ्या रक्तात गद्दारी नाहीये. आपण या निवडणुकीला घासून नाही तर ठासून येणार आहे. पूर्ण तरुण बांधवांनी या ठिकाणी ही निवडणूक आता हातात घेऊन आपल्या भविष्याचा विचार करून, आपल्या शिक्षणाचा विचार करून या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लावायचा आहे. ही माझी आई आहे मित्र. पुन्हा एकदा सगळ्या जालना जिल्ह्याच्या मतदार राजाला माझ्या आईसमोर आईची शपथ खाऊन सांगतो की मी मॅनेज नाही, माझ्या रक्तात गद्दारी नाही, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून असल्या हे गप्पा करायला लागलेले. तुम्ही पूर्ण ताकदीनं काम करा, तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य बदलणारी ही निवडणूक आहे. माझं काय नाही, निवडणुकीत काय होतं हा पुढचा विषय आहे. मात्र या अफवाला खंडन करण्यासाठी आईची शपथ या ठिकाणी मी तुमच्या समोर खातोय आणि तुम्हाला बजावून सांगतोय की यांच्या कुठल्याही अफवावर या ठिकाणी आपण बळी पडू नका. आपल्या आरोग्याचं, शिक्षणाचं, आपल्या भवितव्याचा विषय आहे आणि म्हणून पुढचे काही दिवस आपण जागरूक राहून प्रत्येक घरापर्यंत पाहणा पोहोचवायचा आहे, प्रत्येक दारापर्यंत या ठिकाणी पाहणा पोहोचवायचा आहे आणि या ठिकाणी आपला विजय खेचून आणायचा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय जवान, जय किसान.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.